शेतकरी मित्र हो, दिवाळीच्या काळात आपल्या सरकारने अनुदान जाहीर करून दिवाळी गोड करण्याची घोषणा केली होती, परंतु प्रत्यक्षात पंचवीस ते तीस टक्के शेतकऱ्यांना या अनुदानाचे पहिल्या टप्प्यातील पैसे जमा झाले. उर्वरित शेतकरी बंधूंचे अनुदान मात्र संथ गतीने वितरित झाले किंवा पूर्णपणे थांबले. काही शेतकऱ्यांचा एक हप्ता आला तर काहींना या अनुदानातील एक रुपया एक रुपयासुद्धा मिळाला नाही. तर या मागचं महत्त्वाचं मुख्य कारण म्हणजे नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका, ज्यामुळे तलाठी, कृषी सहाय्यक आणि तहसील कार्यालयातील कर्मचारी हे निवडणूक कामात व्यस्त होते. यामुळेच अनुदान वाटपाचे काम जवळपास थांबले होते. आता चार डिसेंबरपर्यंत निवडणुका संपणार असून पाच डिसेंबर नंतर निकालानंतर हे सर्व कर्मचारी आपापल्या अनुदान वाटपाच्या कामाला लागतील आणि सर्व कर्मचारी परतले की अनुदान वाटपाची प्रक्रिया ही पुन्हा वेगाने सुरू होईल. अनुदानाची तरतूद जी होती ती सरकारकडून मंजूर झालेली आहे. आता फक्त हे निवडणुकीच्या कामासाठी गेलेले कर्मचारी परत कामावरती रुजू झाले की हे थांबलेले व्यवहार पुन्हा सुरू होणार आहेत. आता या निवडणुकांमुळे किंवा काही तांत्रिक त्रुटींमुळे काही शेतकऱ्यांचे अनुदान अडकलेले होते. यामध्ये ativrushti anudan लाभार्थी, रबी अनुदान लाभार्थी, तसंच सामायिक क्षेत्र फळबाग बागायतदार अनुदान लाभार्थी, के वाय सी मिसमॅच किंवा नाव मिसमॅच किंवा बँक अकाउंटशी आधार लिंक नसणे या तांत्रिक बाबीमध्ये बाबीमुळे सुद्धा काही शेतकऱ्यांचे अनुदान मिळालेले नाही. तसेच दोन गावांमध्ये जमीन असणारे शेतकरी किंवा फार्मर I D नसलेले शेतकरी, काहींना एक टप्पा मिळाला तर दुसरा टप्पा अडकलेला आहे. एका योजनेचा टप्पा मिळालेला आहे पण दुसऱ्या योजनेचा टप्पा अडकलेला आहे, असे सुद्धा काही शेतकरी बंधू आहेत. आपण जर फार्मर I D काढलेलं नसेल आणि त्याचे फायदे आपल्याला माहीत नसतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन फार्मर I D कसा काढायचा, फार्मर I डीचे कोणकोणते फायदे आहेत याबद्दलची सविस्तर माहिती आपल्याला घेता येईल. आता मित्र, सर्वात आधी अनुदान अशा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल ज्या शेतकऱ्यांची के वाय सी पूर्ण आहे, ज्यांच्या नावामध्ये किंवा फॉर्ममध्ये कुठलीही चूक नाही, त्यानंतर सामायिक शेती असणारे आणि दोन गावात जमीन असणारे, तसेच फार्मर I D missing असणारे किंवा के वाय सी मिसमॅच असणाऱ्या शेतकऱ्यांची प्रकरणे सोडवली जातील. आणि नक्कीच पाच डिसेंबरनंतर बहुतांश सर्वच शेतकऱ्यांचे प्रलंबित अनुदानाचे प्रकरणं जी आहेत ती पूर्ण होतील. त्यामुळे शेतकरी बंधूंनी कसलीही काळजी करण्याचं कारण नाही. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा अडकलेली भरपाई आता आपल्या खात्यावरती लवकरच जमा होईल याबद्दलची अपडेट मिळेल. धन्यवाद.